Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
पाणी आलं होतं ना, त्यानंतर पूजा केल्यानंतर पाणी कमी झालं होतं.
तिने इतकं रुद्ररूप धारण केलं, इतकी उकळ्या मारती ती, तिच्यावर काय संकट आहे काय माहित आता. पण
मी सध्या पैठणमध्ये आहे आणि जायकवाडी धरणातून गोदापट गोदावरी नदीमध्ये जे पाणी सोडण्यात आलंय ते पाणी पैठण शहरामध्ये शिरलंय आणि हे छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते गागाभट्ट चौकापर्यंत हे सगळं पाणी साचलंय. सगळ्या गल्ल्या पाण्यामध्ये आहे. निम्मी जी तुम्हाला शॉप दुकानं दिसत आहे त्या दुकानामध्ये पाणी शिरलंय. पण इंटरेस्टिंग गोष्ट काय माहिती आहे का, इथे या भागामधल्या काही महिला इथं आलेल्या आहेत आणि यांनी पूजा केली आहे पाण्याची. आता ती पूजा कशासाठी केली आणि बघा त्यांनी पंती पण पेटवली आहे. ती पंती पाण्यामध्ये हळूहळू हळू वाहत त्या गागाभट्ट चौकाकडे चालली आहे. जो तिकडचा भाग तुम्हाला दिसतोय तिकडे गोदावरी नदी आहे आणि पलीकडच्या भागातून जे सत्तावीस दरवाजामधून तीन लाख क्युसेक पाणी सुटलंय ना, ते पाणी त्या गोदावरीच्या नदीतून पुढे बीड जालन्याच्या दिशेने जात आहे आणि ते पुढे आंध्र प्रदेश तेलंगणातून बंगालच्या उपसागरात मिळेल. पण इथं आपल्याला काही महिलांशी बोलायचं आहे. ताई, हे तुम्ही पूजा केली आहे, मी बघितली, पंती पेटवली तुम्ही सगळ्यांनी मिळून आरती केली, काय का केलं तुम्ही हे सगळं?
गंगेचा प्रवाह इतका आहे का सगळ्यांना त्रास आहे त्याचा, दुकानाला या व्यापाऱ्यांना त्यांना सगळ्यांना त्रास आहे. ते पाण्याचा प्रवाह कमी व्हावा त्याच्यासाठी आम्ही पूजा केली गंगेची.
कधी पाणी वाढलं होतं?
काल दुपारपासून चालू होतं.
कुठपर्यंत आलं होतं पाणी?
काल बरंच दुकानात दहा दहा फुटापर्यंत पाणी गेलं.
तुम्ही कुठे राहता?
आम्ही इथंच राहतो, दुकानाच्या मागे.
दुकानाच्या मागे राहता?
हा.
कुठपर्यंत दाखवा. तुमची दुकान कोणती आहे? तुमची दुकान ही तुमची दुकान आहे? पूर्ण पाण्यात होती?
हो, पूर्ण पाणी.
आणि समोर पूर्ण पाण्यात होत्या.
टाकूनच झोपलेलो आहे.
कुठे झोपला होता तुम्ही?
वरती.
वरती झोपला होता?
हो, वरती. हा.
ते टेरेसवर झोपलेले होते सांगतायत. पण आता हे पूजा केल्याने तुमची काय श्रद्धा आहे? आता हे दरवर्षी होतं का? एक दुसरं, पूजा केल्यामुळे तुमची काय काय तुमची श्रद्धा आहे, तुमची मनोकामना काय?
सहाला पाणी आलं होतं ना, त्यानंतर पूजा केल्यानंतर पाणी कमी झालं होतं, म्हणून आम्ही सगळ्यांनी आता देव गंगा मातेला पूजा करून अर्पण केलं की आमचं पाणी कमी करा, संकट टाळावं म्हणून.
तुम्हाला आठवतो दोन हजार सहाचं?
हो, आठवतं.
काय झालं होतं?
दोन हजार सहाला खूप पाणी आलं होतं, त्यावेळेस लाईट नव्हती, खाण्यापिण्याची आमची तारांबळ होती, त्यामुळे आम्ही आता पूजा केली आणि त्या गंगेमाईला सांगितलं की शांत हो, आम्हाला आता सगळ्यांना व्यवस्थित सगळं होऊन द्या म्हणून आम्ही पूजा केली.
का गंगे मातेने एवढं रौद्ररूप धारण का केलंय?
तिच्यावर काय संकट आलं काय माहित आता, एवढं तिने इतकं रुद्ररूप धारण केलं, इतकी उकळ्या मारती ती, तिच्यावर काय संकट आहे काय माहित आता. पण तिनं इतकं रुद्ररूप धारण केलं, सगळे लोक परेशान आहेत. आज गोदावरीच भरली असं नाही का, आज सगळं महाराष्ट्रभर लोक परेशान आहेत आज. तर त्याच्यासाठी कमी व्हावं त्याच्यासाठी आम्ही तिला प्रार्थना करून तिची पूजा केली.
हे बघा, यांच्या ताटामध्ये मी तुम्हाला दाखवतोय बघा, काय म्हणतात आपण याला? फुलवणी. याच्यामध्ये गुलाल आहे, तांदूळ आहेत आणि ते काळं काय?
ती
तीळ आहे, तीळ आहे आणि हळद आहे आणि याच्यामध्ये तूप आहे. म्हणजे हे बघा, ही एक आहे आणि याच्यामध्ये हे बघा, याच्यामध्ये अत्तर आहे बहुतेक ना, अत्तर आहे. आणि काय काय सांगा बरं, हे आता मला ओळखणं कठीण झालंय.
त्याच्यात गुलाल आहे, तीळ आहे, तांदूळ आहे, वाती आहे दिव्याच्या, लवंगा आहे, साखर आहे, भस्म आहे.
हां हां हम्म हां साखर आहे, हां.
एवढंच.
तर काय आहे ना की प्रत्येकाची श्रद्धा असते आणि त्यांची श्रद्धा ही आहे की आम्ही ज्यावेळेला दोन हजार सहाला महापूर आला होता, इथल्या भागांच्या इथल्या भागातल्या नागरिकांच्या त्या आठवणी अजूनही जिवंत आहेत की ज्यावेळेला अडीच लाख क्युसेकने पाणी जायकवाडीतून सुटलेलं होतं. त्या सगळ्या यापुढे आता यापुढे तुम्ही इकडून या, हळू या, हळू या, माझा हात हात धरा, हात मी हात देतो तुम्हाला, या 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 इकडून या, इकडून या.
नव्वदला पूर आलेला आहे ना.
काय झालं होतं नव्वदला?
आम्हाला नव्वदची पण आठवण आहे, पूर आला होता.
काय झालं होतं त्यावेळेस?
पाणी आलं होतं, पूर्ण पाण्यात होतं या दुकानात या.
एवढं होतं का याच्यापेक्षा जास्त होतं?
जास्त होतं.
याच्यापेक्षा जास्त होतं.
हो, जास्त होतं.
रात्री तुम्ही बघितलं रात्रीचं पाणी किती होतं?
हो, रात्रीचं बघितलं ना, भरपूर पाणी होतं. खूप भीती वाटत होती आम्हाला.
नुकसान किती झालं आता?
रात्रभर झोपलो नाही आम्ही, नुसतं पाहत होतो पाणी येऊन किती आलं किती आलं.
नुकसान लय. हा. हो हो.
या पुढे या. काय म्हणताय तुम्ही? बोला बोला.
नाही, रात्रभर खूप रात्रभर खूप पाणी होतं.
मागे सर तुम्ही, कॅमेरा आहे.
रात्रभर आम्ही जागलो, आम्हाला काय झोप वगैरे काही लागली नाही. हे शांत पाणी शांत व्हायसाठी आम्ही पूजा वगैरे केली गंगावदरीची.
या पुढे ताई, त्यांना काहीतरी सांगायचं. या पुढे. कॉलेज बंद झालं. या या बोला बोला, या पुढे या. ताई तुम्ही कुठून आलात? तुम्ही बोला, या पुढे पुढे या, पुढे कॅमेरा.
आम्ही इथंच राहतो.
हा,
इथंच राहतो आम्ही.
पूजा केली आहे आता
हो, गंगेची पाणी कमी होण्यासाठी पूजा केली.
पाणी कमी होण्यासाठी.
हो.
किती तुमच्या घरापर्यंत पाणी आलं होतं?
नाही, दुकानापर्यंत आलं.
टेकडावर आहे.
हो, टेकडावरती राहतो.
तर या महिलांनी पूजा केली आहे आणि सगळ्या महिलांचं म्हणणं आहे की आमची श्रद्धा आहे की ज्या वेळेला आम्ही पाण्याची पूजा करतो, गोदा गोदामाईच्या पाण्याची पूजा करतो, त्यावेळेस पाणी कमी होतं, पाणी शांत होतं. एका काकूंनी एकोणावीसशे नव्वदच्या पुराचा उल्लेख केला, एका ताई दोन हजार सहाच्या महापुरांच्या आठवणी सांगतायत. आणि आता ज्या वेळेला दोन हजार पंचवीसमध्ये आपण इथं उभो आहोत, सव्वा तीन लाख क्युसेकने पाणी रात्री बारा नंतर जायकवाडीतून सोडण्यात आलेलं होतं. रात्री रात्रीचं दृश्य सुद्धा मी तुम्हाला दाखवलं. यांना काहीतरी सांगायचं, सांगत आहे.
सर, आम्ही इथं जवळच राहतो आणि मागच्या वेळेस आमच्या त्या- ज्या रूममध्ये पाणी आहे का त्या रूममध्ये दोन तीन रूम आहेत आमची पैठणीचे, आणि मग त्याच्यामुळं आम्हाला रात्रभर झोप नाही आली. तिथं जर पाणी शिरलं तर मग आमच्या सगळ्या साड्यांचं नुकसान होईल. त्याच्यामुळं आम्हाला आम्ही सारखं येऊन पाणी पाहायचं, वाढलं का काय, वाढलं का काय, रात्रभर आम्हाला झोपा नाही.
रात्रभर झोपा नाही, पण आता कमी झालंय ना,
हा, आता कमी झालं, त्याच्यासाठीच पूजा केली. आता
कमी झालं, आमचं टेन्शन कमी झालं.
आता आमचं टेन्शन कमी झालं.
आता त्यांचं टेन्शन कमी झालं म्हणतात, पण त्यांची श्रद्धा आहे की आम्ही जर पूजा केली तर गोदामाई शांत होईल आणि हे पाणी ओसरेल किंवा पाणी कमी होईल आणि आमचं नुकसान होणार नाही. कॅमेरामॅन गोपाळ हरणेसोबत मी आतिक, पैठण, छत्रपती sambhajinagar.